बघा, नागपूर ते पुणे एकूण अंतर 700 किलोमीटर असून एक बस सकाळी 6 वाजता 40 किलोमीटर प्रतितास वेगाने पुण्याहून नागपूरला निघाली व त्याचवेळी 30 किलोमीटर प्रतितास वेगाने दुसरी नागपूरहून पुणे येथे जाण्यास निघाली, तर त्या दोन बसची भेट किती वाजता होईल असा प्रश्न आहे सर. भेट किती वाजता होईल म्हणजे प्रस्तुत प्रकरणामध्ये आपल्याला मित्रांनो वेळ काढायचा आणि वेळ काढण्याचं सूत्र आहे अंतर भागीला वेग. ओके, त्या दोन बस एक परस्परांना कधी भेटतील? प्रस्तुत प्रश्नात वेळ काढायचा. वेळ काढण्याचं हे सूत्र आहे, बरोबर आहे. या सूत्रामध्ये थोडाफार बदल असा, वेळ काढायचा, इथं वेळ बराबर एकूण अंतर आणि छेदस्थानी हा जो वेग आहे मित्रांनो, बस दोन आहेत आणि दोन्ही बसचा वेग हा वेगवेगळा आहे. छेदस्थानी ह्या वेगांची बेरीज करायची. ओके, लक्ष द्या, प्रस्तुत सूत्राचा वापर करत उत्तराप्रत जा. एकूण अंतर आहे 700 किलोमीटर सर. इथं लिहा अंशामध्ये हे अंतर लिहिलं सर. वेगांची बेरीज, एका बसचा वेग आहे 40, दुसरीचा 30, अर्थात 40 अधिक 30. ओके, ही फर्स्ट स्टेप पूर्ण झाली. अंशामधले 700 असेच, छेदस्थानची ही बेरीज 70 सर, शून्याला शून्य गायब आणि हा भाग 10 जातो. हे 10 काय तर तास, याचा अर्थ दोन्ही बस 10 तासाने म्हटल्यास लिहितो इथं, त्या दोन्ही बस 10 तासांनी परस्परांना भेटतील. ओके, आता त्यांचा सुटण्याचा जो वेग आहे तो सारखा आहे. एक बस सकाळी 6 वाजता आणि दुसरी त्याच वेळी, म्हणजे दोन्हीही बस एकाच वेळी सुटल्या. या 6 वाजतापासून पुढे 10 तास मोजा. ओके, 6 ते 7, 1, 7 ते 8, लक्ष द्या, 7 ते 8 2, 8 ते 9 3, 10, 4, 11, 5, 12, 6, 13 म्हणजे हे एक बरं का दुपारचे, हे 7, हे 2 म्हणजे 8, हे 3 9 आणि हे 4 म्हणजे 10. दुपारी 4 वाजता, हे या प्रश्नाचं दुपारी 4 वाजता, दुपारी 4 वाजता त्या बस एकमेकींना भेटतील. ओके, आणि ही दुपारची वेळ आपण PM post meridiem मध्ये मोजत असतो. या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं आहे. ओके.